शिवसेना शिंदे गटाच्या हसीना मुल्ला यांची निवडणूक माघार, जिल्हाप्रमुख रुक्मिणी आंबेगिरी यांना जाहीर पाठिंबा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची आज अंतिम मुदत होती. या पार्श्वभूमीवर शिवसेना एकनाथ शिंदे गटमधील महत्त्वाची राजकीय घडामोड समोर आली आहे. शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळावी यासाठी हसीना मुल्ला यांनी पक्षाकडे मागणी केली होती. मात्र पक्षाने त्यांना अधिकृत उमेदवारी नाकारली. त्यामुळे हसीना मुल्ला यांनी अपक्ष उमेदवार म्हणून आपला अर्ज दाखल केला होता. आज त्यांनी आपल्या उमेदवारीतून माघार घेत शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुख रुक्मिणी आंबेगिरी यांना जाहीर पाठिंबा दिला. त्यांच्या या निर्णयामुळे स्थानिक राजकारणात चर्चेला उधाण आले असून शिंदे गटाच्या ताकदीत भर पडल्याचे मानले जात आहे. पक्षशिस्त आणि संघटनात्मक एकजूट लक्षात घेऊन हा निर्णय घेतल्याचे हसीना मुल्ला यांनी स्पष्ट केले आहे. या घडामोडीचा निवडणुकीवर नेमका काय परिणाम होतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक 5 मधून हसीना मुबारक मुल्ला यांनी अपक्ष अर्ज भरला होता. या ठिकाणी आमच्या रुक्मिणीताई आंबेगिरी या शिवसेना धनुष्यबाणाच्या चिन्हावर उभ्या होत्या. त्यामुळं हसीनाताईंनी चांगला निर्णय घेतला आणि आंबेगिरीताईंना पूर्ण पाठिंबा देऊन या ठिकाणी आज हसीनाताईंचा अर्ज आम्ही मागं काढून घेत आहोत. पक्षाची त्या एकनिष्ठ असल्यामुळं, शिंदे साहेबांच्यावर त्यांचा खूप प्रेम आणि विश्वास असल्यामुळं आज हा त्यांनी निर्णय घेतला, त्याचं आम्ही स्वागत करतो.
नमस्कार, मी हसीना मुबारक मुल्ला, वार्ड क्रमांक 5मधून अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता आणि ओपनमध्ये दोघं असल्यामुळे मी आंबेगिरीताईंना जागा सोडली आणि त्यांना सपोर्ट करतो. जाहीर त्यांना पाठिंबा देतो.